भुसावळ येथील रेल्वेचे जलशुद्धीकरण केंद्रात बालकामगाराचा मृत्यू. भुसावळ येथील रेल्वेच्या जलशुद्धीकरण केंद्रातील गाळ काढण्याचे काम आणि पाईपातील बा गाळ काढत असतानाच विजेचा शॉक लागून सखाराम जिना बारेला वय वर्ष सोळा या मुलाचा मृत्यू झाला, तर अन्य पाच जणांना शॉक लागून ते बेशुद्ध झाले. ही घटना शुक्रवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली. बेशुद्ध असलेल्या मजुरांचा प्रकृतीत सुधारणा झाली. रेल्वेकडून नुकसान भरपाई मिळेपर्यंत मृतदेह स्वीकारण्यास नातेवाईकांनी नकार दिला. येथील तापी नदीजवळ रेल्वेच्या जलशुद्धीकरण केंद्र आहे. तेथे साचलेला गाळ काढण्याचे काम रेल्वे प्रशासनाकडून एका खाजगी ठेकेदाराला दिले होते. त्या ठेकेदाराने सहा मजूर तेथे कामाला लावले असून हे सर्व बालकामगार आहेत. जामनेर तालुक्यातील गंगापुरी येथील ते रहिवासी आहे. शुक्रवारी जलशुद्धीकरण केंद्रात काम करीत असताना वीज गळती झाली. यात सात जणांना सहा जणांना शॉक लागला. यात एकाचा मृत्यू तर पाच जण बेशुद्ध पडले. ठेकेदाराने मजुरांना रेल्वे हॉस्पिटलमध्ये आणले, तोपर्यंत सखाराम जिना बारेला वय वर्ष सोळा याचा मृत्यू झाला. याची माहिती मिळताच लोकसंघर्ष मोर्चाचे सचिन धांडे यांनी मृताच्या परिवारातील एका सदस्याला रेल्वेत नोकरी द्यावी, गरिबाची परिस्थिती असल्याने उदरनिर्वाहासाठी रेल्वेने मदतीचा मागणी केली. यावेळी रेल्वे सुरक्षा बलाचे आयुक्त एम श्रीनिवासन, सहाय्यक आयुक्त अशोक कुमार, भुसावळ डीवायएसपी कृष्णात पिंगळे, निरीक्षक संदीप रणदिवे, सहाय्यक निरीक्षक अनिल मोरे आदी उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.